हे जिथलं तिथं आलं पाहिजे.
वाईड अँगल घ्या थोडा, म्हणजे सगळंच होईल.
ठीक आहे. सुरू केलं. हे सामान दाखवा.
या वर या थोडे.
इलमकार. तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी वनस्पती संशोधन प्रकल्प, कृषी महाविद्यालय नागपूर याद्वारे एक सुशिक्षित जे शेतकरी आहे की ज्यांना एक म्हणजे ओलिताची मदत त्यांच्या शेतामध्ये मिळावी, यासाठी हे जे केंद्र शासन पुरस्कृत जी योजना होती ते SC ST सब प्लॅनची, त्याच्यामुळं आम्ही हा लाखनी तालुका घेतलेला आहे. आणि या लाखनी तालुक्यामध्ये आम्ही म्हणजे 13 लाभार्थी शोधलेले आहेत आणि सडक अर्जुनी तालुक्यामध्ये एक लाभार्थी घेतलेला आहे. तर आज हे जे आम्ही हे सुशिक्षित शेतकऱ्यांना इरिगेशन फॅसिलिटी जे आता द्यायची आहे, तर या कार्यक्रमासाठी आज या कॉलेजचे प्राचार्य माननीय कापसे सर आणि डॉक्टर हिरेपुंजे सर आणि गजभिये सर हे इथं उपस्थित आहेत. तर यांच्यामार्फत आता मी यांना पाचारण करतो की शेतकऱ्यांना म्हणजे लाभार्थ्यांना हे इरिगेशन साहित्य वाटप करावं.
आपण तत्पूर्वी काय करा, जे लाभार्थी आहे ना, त्यांना तिथे उभं करा, म्हणजे इकडून फोटो काढा ही सगळ्या साहित्यासह.
सर्व लाभार्थी आले आहेत का?
हो सर.
जागा आहे ना?
अरे, काही दोन तीन लाभार्थी यायला हो, या.
जे आले त्यांना.
हा थोडा असा वाईड अँगल घेतला तर इकडनं मागणं. तिथून येईल का अँगल?
नाही, काय फरक नाही.
बॅनर येईल ना?
बॅनर, बॅनर.
हो, आता लाभार्थीमध्ये नावं आहेत नीरज भदूजी मेश्राम, रजनी रंधावा वालकर, दीनदयाल दामाजी खोब्रागडे, अनिल मेश्राम, वसंत सोविंदाजी फुवारे, वासुदेव शंकर मेश्राम, राष्ट्रपाल सुदाम गणवीर, भागवत भिवा बोरकर, फिरोज माधव इलमकर, किशोर रामभाऊ श्यामकुवर, मिलिंद रामभाऊ श्यामकुवर, वसंता गिरीधारी शहारे आणि देवानंद सोविंदा कुंभारे.
Agriculture college Nagpur, Samarth Mahavidyalaya Lakhani आणि आपले जे सेनेट मेंबर आहे आदरणीय मनीषजी वंजारी यांच्या माध्यमातून ही मदत होती आहे. आपण सर्वजणांनी या माध्यमातून आपल्याला हे साहित्य उपलब्ध होणार आहे, यातून त्याचा पुरेपूर वापर करून आपलाही विकास करावा, आपल्या आजूबाजूला असलेल्या समाजाचाही विकास करावा, देशाचाही विकास करावा. आणि हे विकासाचं साधन आता तुमच्या हाती आलं, याचा उपयोग आपण आपल्या पाल्यासाठी सुद्धा करायचा आहे. आपल्या पाल्याला आपल्याला चांगलं शिक्षण द्यायचं आहे. यामागचा हाही एक हेतू आहे की पालक जर सक्षम असेल तर तो आपल्या पाल्याला एका योग्य ठिकाणी काय करू शकेल, शिक्षण देऊ शकेल. म्हणून या माध्यमातून आपल्याला मिळालेली जी मदत आहे त्या मदतीचा खऱ्या अर्थानं उपयोग घ्या, नाहीतर मिळालं आपल्याला आणि मग त्याचा कसाही आपण वापर करू नये, उपयोग करू नये. ज्याकरता आपल्याला ते प्राप्त झालं आहे त्याकरता सर्वांनी त्याचा उपयोग करायचा आहे. आज रोजी आपल्याला हे जे साहित्य मिळतं आहे या साहित्य मिळवण्यामागे यांची जी मेहनत आहे, आपले सेनेट मेंबर मनीषजी वंजारी हे आपल्यासाठी मेहनत घेतात. की मी ज्यावेळेस त्यांना विचारलं की त्यांचा फोन आला की आपल्याकडे अशा अशा प्रकारचं साहित्य येत आहे आणि नागपूर विद्यापीठ असेल, कृषी विद्यापीठ असेल, समर्थ महाविद्यालय असेल, स्वतः सेनेट मेंबर यांचे प्रयत्न असतील, यातून आपल्याला 14 लाभार्थ्यांना हा काय करायचा आहे, फायदा द्यायचा आहे. आपल्याला विद्यार्थ्यांना तर देता येत नाही डायरेक्ट, याकरता की विद्यार्थ्यांच्या नावानं जनरली आपल्याकडे सातबारा नसतात. मग जे पालक आहेत ज्यांची पाल्य आपल्याकडे शिक्षण घेतात आहे अशा विद्यार्थ्यांचीही निवड व्हावी अशा प्रकारचा आग्रह आम्ही त्यांच्याकडे धरला आणि तो त्यांनी मान्य केला. म्हणून आपल्या सर्वांना हे साहित्य या पद्धतीने मिळत आहे. त्यानंतर आमचे जे साहेब आहेत रामटेके साहेब, या रामटेके साहेबांचा हेतू खूप चांगला आहे. रामटेके साहेबांनी ज्यावेळेस आमची चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आमच्या माध्यमातून आम्ही यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत करतो, आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत करतो, आम्ही अकोला जिल्ह्यातील, अमरावती जिल्ह्यातील, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत पण आपण आपली नाळ ज्या मातीशी जुळली आहे त्या मातीमधील लोकांनाही किंवा तिकडच्याही लोकांना याचा फायदा व्हावा म्हणून यांनी सुद्धा विशेष प्रयत्न केले आहे की आपल्या भागातील लोकांना याचा फायदा झाला पाहिजे. मग मनीषजी असतील किंवा साहेब असतील, या माध्यमातून हा इलोटकर सर हा सिनेट सदस्य आहे, ते पण पिंपळगावचे आहेत, आपल्याच फील्डमधले किंवा आपल्या बाजूचेच. आणि आपले महाविद्यालयाचे आनंदाची बाब म्हणजे ते माजी विद्यार्थी आहे. म्हणून या माध्यमातून आपल्याला हाही संदेश द्यायचा आहे की या महाविद्यालयातून बाहेर पडणारे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आपल्या परिसराचा कसा विचार करतात की आपल्या परिसरातील लोकांना जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे, आपल्या परिसराचा विकास झाला पाहिजे. या सर्व प्रयत्नातून हे साहित्य आज आपल्याला उपलब्ध झालं आहे. म्हणून समर्थ महाविद्यालयाच्या वतीनं ॲग्रिकल्चर महाविद्यालय असेल, कृषी विद्यापीठ असेल, मनीषजी वंजारी असतील, साहेब असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, कौतुक करतो आणि या पलीकडे त्यांना विनंती करतो की ज्या ज्या वेळेस अशा प्रकारच्या योजना असतील त्या त्या योजना आपल्यामार्फत समर्थ महाविद्यालयाच्या मदतीनं संयुक्त समर्थ महाविद्यालयाच्या विद्यमानं आपण लाभार्थ्यांपर्यंत पोचवाव्या. समर्थ महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून मी आपल्या सेवेसाठी केव्हाही तत्पर आहे, तयार आहे, एवढी हमी आपल्या या प्रसंगी तुम्हाला देतो. आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि यानंतर सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते आपल्याला हे जे साहित्य आहे हे साहित्य वितरित केलं जाईल, ते आपण घेऊन जावं अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. हो, सांगितले. क्लास झाला, तो पाहून झाला पूर्ण. तर नाही पाहिजे ते नाही, हे जर हे जे आहेत ना चिदंबर, तू ये इथं. गिरे म्हणजे सर हा एक जर दिलं असाल बस हे घ्या. आता बंद कर ना तुझा मोबाईल.
मनीष यायला का? मनीष कुठे आहे?
मनीष सर या ना.
या, या.
हो, दुसरा सेट त्यांच्या हातून देऊ.
इथं उभं राहा. एक फोटो
नाही ना, आम्ही तर असतोच म्हणा. तुम्ही घे.
तुम्ही पण सर जिओ टॅग आणि दोन्ही.